येत्या 7 जुलै रोजी ठाण्यातील 5 उपकेंद्रांवर संघ लोकसेवा आयोगाची नागरी सेवा परीक्षा 2 सत्रांमध्ये होणार आहे. देशभरात सध्या गाजत असलेल्या नीट परीक्षेतील तसंच इतर परीक्षांमधील गैरप्रकाराच्या पार्श्वभूमीवर या परीक्षेमध्ये कोणताही गैरप्रकार होऊ नये यासाठी ठाणे पोलिसांची करडी नजर राहणार आहे. या परीक्षा केंद्राच्या परिसरात जमावबंदी लागू केली असून या काळात परिसरातील झेरॉक्स दुकानंही बंद ठेवण्याचे आदेश ठाण्याच्या विशेष शाखेचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी काढलेत. आपल्या आदेशामध्ये पोलीस उपायुक्त गोरे यांनी म्हटलंय की येत्या 7 जुलै रोजी ठाण्यातील 5 उपकेंद्रांवर ही संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा परीक्षा 2 सत्रांमध्ये होणार आहे. त्यापूर्वी महाराष्ट्रात काही ठिकाणी परीक्षेदरम्यान 100 मीटर परिसरात बेकायदेशीर जमाव जमून गैरप्रकार झाल्याचा तसंच परीक्षेत व्यत्यय आल्याच्या पार्श्वभूमीवर ठाणे शहरात हा मनाई आदेश लागू केला आहे. या परीक्षेदरम्यान उमेदवारांना नक्कल करण्यास मदत करणारे, व्यत्यय आणणारे आणि गैरप्रकार करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. परीक्षा चालू असताना त्या ठिकाणी अधिकृतपणे नेमलेले पोलीस अधिकारी, कर्मचारी तसंच परीक्षा केंद्रावरील अधिकृत अधिकारी, कर्मचारी, परीक्षार्थी यांच्याखेरीज अन्य कुणालाही केंद्रावर प्रवेशास मनाई राहणार आहे. त्याचप्रमाणे परीक्षा केंद्राच्या 100 मीटर परिसरात जमण्यासही प्रतिबंध आहे. या परिसरातील xerox centre, fax centre, telephone booth अशी दुकानं बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आलेत. या परिसरात मनाई आदेशाचा भंग करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई केली जाईल असंही गोरे यांनी स्पष्ट केलं.